यांची बरोबर
प्रांजल सनगरे, आपण कुठे असाल? आपलं बक्षीस घेऊन जायचंय.
क्वार्टर ना सेमी.
सेमी सेमी.
ही सेम आहे ना का क्वार्टर? ही सेम आहे ना? ही त्यांची अरे यांच्याबरोबर करम आलं बरोबर, करम आलं बरोबर, करम बरोबर.
हे सुन, निवळी बरोबर लागेल.
ए सुन्या निवडी कर कर करम.
निवळी.
हॅलो, या कमिटीचे आधारस्तंभ सन्माननीय सुभाषदादा गुरव या ठिकाणी आगमन झालंय. दादा, खरोखरच आपण व्यासपीठावरती यायचंय. नक्कीच पुन्हा एकदा मैदानामध्ये जातोय, मैदानामध्ये सामना रंगतोय. सेमी फायनल सामना आजच्या सत्रातील पहिला सेमी फायनल सामना पाहायला मिळतोय. एका बाजूला मोरया स्पोर्ट पाली संघ, नक्कीच विक्रांत माईन यांचा हा संघ, तर दुसऱ्या बाजूला नवलादेवी पाली संघ. हे दोन संघ एकमेकांसमोर खेळताना पाहायला मिळत आहेत. आता मात्र चढाईसाठी सज्ज असेल नवलादेवी संघाचा हा रेडर मोरया स्पोर्ट पाली संघाच्या मैदानामध्ये खेळताना पाहायला मिळतोय. रेडर झालाय बाद, एक पॉईंट मिळेल मोरया स्पोर्ट पाली संघाला. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज असेल, पाहायला मिळेल आता आपल्याला जसे क्रमांक 7 त्या ठिकाणी चढाईसाठी सज्ज झालाय अतुल गराटे पाहायला मिळतो आपल्याला. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. अतुल गराटे गेलाय, नक्कीच त्या ठिकाणी मोठा खेळाडू आहे, मोठी कामगिरी करायची आहे. कारण सामना या ठिकाणी आपण विजयी झालात तर नक्कीच एका बक्षिसाचे मानकरी ठराल. कारण या ठिकाणी आता चूक करून बसलाय त्या ठिकाणी नवलादेवी पाली संघाचा जसे क्रमांक 07 हर्षद पानकर होता. हर्षद पानकर मात्र चूक करून बसलाय. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज असेल जसे क्रमांक 21 विचार जर केला गेला त्या ठिकाणी वेदांत थोटम आपल्याला पाहायला मिळतोय. आता मात्र सुंदर कामगिरी करत असताना पुन्हा एकदा मोरया स्पोर्ट्स पाली संघ पुन्हा जर्सी क्रमांक 7 चढाईसाठी सज्ज झालाय अतुल गराटे. आता मात्र सुपर टॅकल ऑन असेल. चढाईसाठी सज्ज होत असताना त्या ठिकाणी सुपर टॅकल ऑन केलं गेलंय. पाहूया कोणती कामगिरी करतील नवलादेवी पाली संघ. दोन्ही पाली एरियातील संघ आहेत आणि नक्कीच एकमेकांसमोर येऊन टाकलेत. यानंतर होणारा सामना असेल युवा स्पोर्ट निवली विरुद्ध जयहनुमान वेळवंड बी. दोन्ही संघांना पहिला पुकार. दुसरा सेमीफायनल सामना. पुन्हा जर्सी क्रमांक 77 पाहायला मिळेल आपल्याला. चढाईसाठी सज्ज असेल नक्कीच राहुल पानकर. मागच्या मॅच मध्ये सामनावीराचा पुरस्कार किताब पटकवलाय राहुल पानकरनं. आता मात्र कोणती कामगिरी करणार राहुल पानकर? नक्कीच विक्रांत माईन यांच्यावरती अटॅक करण्याचा प्रयत्न असफल ठरलाय. आता मात्र त्या ठिकाणी पाहायला गेलं तर बघूया आता. आता मात्र बाहुबली जर्सी क्रमांक 07 स्वप्नील गडशी आपल्याला पाहायला मिळतोय. पाहूया, हा एक मागच्या मॅचचा सामनावीराचा किताब यानं पटकवला होता. काय कामगिरी केली होती झरेवाडी संघासमोर स्वप्नील गडशीनं आणि आपल्या संघाला सेमीफायनलमध्ये दाखल केलंय. पाहूया कोणती कामगिरी करेल स्वप्नील. नक्की सुपर टॅकल ऑन आहे. आता मात्र शांत खेळतोय स्वप्नील. पुन्हा एकदा राहुल पानकर. राहुल पानकर खोलवर चढाया करत असताना त्या ठिकाणी मोरया स्पोर्ट पाली संघाच्या मैदानामध्ये. आता मात्र थर्ड रेड जर्सी क्रमांक 14 पाहायला मिळेल आपल्याला रोहित गराटे चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी रोहित गराटे. पाहूया कोणती कामगिरी करणार आपल्या संघ. जकडून ठेवला गेलाय रोहित गराटेला. त्या ठिकाणी सुंदर कामगिरी करतोय राहुल पानकर होता. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 05, सॉरी जर्सी क्रमांक 45 गौरव धाडवे आपल्याला खेळताना पाहायला मिळेल. गौरव धाडवे गेले, चढाईसाठी सज्ज झाले मोरया स्पोर्ट पाली संघाच्या मैदानामध्ये. पुन्हा एकदा स्वप्नील घडशी चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी स्वप्नील घडशी. नक्कीच मोठा खेळाडू आहे, मोठं नाव आहे. आता मात्र त्या ठिकाणी राहुल पानकर चूक करून बसलाय, स्वतः मात्र बाद झालाय. एक पॉईंट मिळेल मोरया स्पोर्ट पाली संघाला.
पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 45 45 खेळताना पाहायला मिळतो आपल्याला गौरव धाडवे चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय, कारण सेमी फायनल सामना चालू आहे. एका बाजूला मोरया स्पोर्ट पाली संघ, दुसऱ्या बाजूला नवलाई देवी पाली संघ. पुन्हा एकदा स्वप्नील गडशी चढाईसाठी सज्ज होत असताना पाहूया कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी. स्वप्नीलसाठी 2-2ची साखळी सजवली जाते. नक्कीच या ठिकाणी ताकदीचा वापर केला जाईल का स्वप्नीलकडून? पाहूया स्वप्नील कोणती कामगिरी करतोय. खोलवर चढाई करताना पाहायला मिळतो आपल्याला. नक्कीच त्या ठिकाणी पुन्हा एकदा गडी बाद करेल. मला वाटतं जर्सी क्रमांक 48 त्या ठिकाणी होता स्वप्नील रामाणे, याला बाद केलंय. आता थर्ड रेड आहे. जर्सी क्रमांक 06 पाहायला मिळाला, खेळताना पाहायला मिळतोय विश्वनाथ लोकम कोणती कामगिरी करतोय. नक्कीच डोक्याला कफन बांधलंय विश्वनाथ लोकमनं. आता मात्र तीच कामगिरी करेल का, कारण डिफेन्स मध्ये सुंदर कामगिरी केले विश्वनाथ लोकमनं. पाहूया विश्वनाथ लोकम चढाई करत असताना त्या ठिकाणी टाइम थोडासा संपत चाललाय. रेडर दिला गेलाय बाद. आता मात्र स्वप्नील गडशी कोणती कामगिरी करणार? दोन खेळाडू मैदानामध्ये पाहायला मिळत आहेत. पाहूया कोणावरती अटॅक करेल स्वप्नील गडशी. आणि आता मात्र नक्कीच त्या ठिकाणी धाडवे त्याच्यावरती अटॅक केला गेला. शेवटचा खेळाडू त्या ठिकाणी नवलाई देवी पाली संघाचा दुसऱ्या मध्ये 05 पाहायला मिळतो आपल्याला. चढाईसाठी सज्ज झालाय निखिल पानकर. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी निखिल पानकर. आणि नक्कीच या ठिकाणी जखडवून ठेवलं गेलं. संघ होतोय all out. 1 + 2 point, total 3 point मिळत आहेत मोरया स्पोर्ट पाली संघाला. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 7 पाहायला मिळेल आपल्या चढाईसाठी सज्ज. आता चूक करून बसलाय. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 7 हर्षद पानकर चूक करून बसला. 1 पॉईंट मिळतोय त्या ठिकाणी मोरया स्पोर्ट पाली संघाला. हाफ टाइम झाला. हाफ टाइम स्कोर करता 2-12, जवळजवळ 10 गुणांची आघाडी आहे. नक्कीच या ठिकाणी खुशखबर असेल की जर मोरया स्पोर्ट पाली संघ हा सेमीफायनल मध्ये दाखल झाला, सेमीफायनल दाखल झालाय, फायनल मध्ये जर दाखल झाला तर सिद्धेश दुरकर साहेब उद्या पोरं नाही ऐकणार, राडा तर होणारच. आणि नक्कीच या ठिकाणी पाली ते वेळवंड हा राडा नक्कीच होणार, कारण मागच्या टायमिंगला मला वाटतं मोरया स्पोर्ट पाली संघ हा विजयी झाला होता आणि खरोखरच इतका जल्लोष पाहायला मिळाला होता मोरया स्पोर्ट पाली संघाकडून. खरोखरच सुंदर कामगिरी करतोय स्वप्नील गडशी असेल, विक्रांत माईन आहे त्या ठिकाणी, रोहित गराटे आहे, अतुल गराटे आहे, सर्वच खेळाडू आता मात्र 1 पॉईंट घेतलाय. टोटल 3 पॉईंट, सुपर रेड म्हणावी लागेल. सुंदर कामगिरी केले अतुलनं.
आता मात्र पुन्हा एकदा राहुल पानकर चढाईसाठी सज्ज असेल, पाहूया कोणती कामगिरी करेल. मागच्या सामन्यामध्ये सुंदर कामगिरी केली होती राहुल पानकरने. आता मात्र फारशी कामगिरी करता आलेली नाहीये राहुल पानकरला, शांत राहिलाय. पुन्हा एकदा अतुल पाहायला मिळेल आपल्याला. अतुल गराटे चढाईसाठी सज्ज असेल, कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी अतुल गराटे. नक्कीच एक पॉईंट घेतलाय अतुलनं. आता मात्र थर्ड रेड आहे, नक्कीच मोठी कामगिरी करावी लागेल राहुल पानकरला. जसे मग 77 पाहायला मिळतोय आपल्याला. नक्कीच एकतर्फी चाललेला सामना, कारण विचार जर केला गेला 16-2, जवळजवळ 14 गुणांची आघाडी आहे मोरया स्पोर्ट्स पाली संघाकडे. पाहूया आता मात्र जम लावून ठेवायचं होतं आणि
माझाच हात लागला.
दोन्ही संघांना एक एक गुण दिला जातोय. नक्कीच आता मात्र पुन्हा एकदा अतुल गराटे. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं, गुणफलक 17-3, 14 गुणांची आघाडी मोरया स्पोर्ट्स पाली संघाकडे. आता मात्र पुन्हा एकदा सुंदर कामगिरी करत असताना अतुल गराटे काय संघ बांधणी केले विक्रांत माईंनी. खरोखर विक्रम माईंचं मी कौतुक करेन, कारण ज्या टायमिंगला आम्ही पाली बाजारपेठमध्ये भेटलो होतो तर विक्रांत माईन म्हणाला होता की थोडंसं कबड्डीपासून दूर राहण्याचा प्रयत्न करतोय आणि खरोखर पुन्हा एकदा तो मैदानात दाखल झाला आणि आपल्या संघाला फायनल पर्यंत नेऊन ठेवलंय विक्रांत माईनं. खरोखर कौतुक करेन. त्याच्या जोडीला स्वप्नील घडशी असेल. टाइमआउट घेतला जातोय मोरया स्पोर्ट्स पाली संघाकडून. चढाईसाठी सज्ज असेल. पाहायला गेलं तर जसे क्रमांक 08 आपल्याला पाहायला मिळेल. मोरया स्पोर्ट्स पाली संघाचा हा एक खेळाडू, नौका खेळाडू संधी दिली गेले, कोणती कामगिरी करतोय पाहूया, प्रभावित करेल का? मात्र आउट झालाय, एक पॉईंट मिळेल तो पाली संघाला, नवलाई देवी पाली संघाला. पुन्हा एकदा राहुल पानकर खेळताना पाहायला मिळेल आपल्याला. लाईन क्रॉस केले, लाईन क्रॉस केल्याच्या पुन्हा मैदान दाखल. आता मात्र अतुल गराटे खरोखरच या सामन्यामध्ये सुंदर कामगिरी केले, कारण विक्रांत आणि स्वप्नीला शांत ठेवलंय. अतुलने मात्र स्वतः जबाबदारी स्वीकारली नवलाई देवी पाली संघासमोर. सामना संपायला शेवटची 3 मिनिटं. पुन्हा एकदा अतुल गराटे चढाईसाठी सज्ज झाला होता. पुन्हा एकदा जसे मग 77 राहुल पानकर आपल्याला पाहायला मिळतोय.
पुन्हा एकदा खरोखरच कौतुक करावं लागेल मोरया स्पोर्ट्स पाली संघाचं. काही खेळी केले सेमीफायनल मध्ये 21-4 म्हणजे जवळजवळ 17 गुणांच्या आघाडी आहे. टाइम घेतला गेलाय मोरया स्पोर्ट्स पाली संघ.
काल हे जो व्हिडिओ आहे ना,
आता मात्र नवीन खेळाडूंना संधी दिली गेली, एक छोटा खेळाडू
तुझा व्हिडिओ आहे ना काल, त्या पानवल आला आणि मला टाकलं नाही. तो म्हणतो तो शेवटची रेड होती ना, तो इकडनं उडी मारला, तिकडनं उडी मारून
नक्कीच आता मात्र मैदान मात्र हलणार, कारण एक छोटा खेळाडू मैदानामध्ये खेळताना पाहायला मिळतोय.
तो म्हटलं कुठनं टाकला ना, इथनं टाकला की तिथनं टाकलं ना.
नाव काय त्याचं?
त्याला दाखवली व्हिडिओ, म्हणलं हात कुठनं टाकतात, हात समोर गेला तर आउट देतो, बाहेरनं हात गेला ना तर आउट देत ना.
माऊली. माऊली
हे म्हणजे हे देत नाही आम्ही, पॉईंट देत नाही. इथनं समोर गेला तरच पॉईंट येतो.
माऊली मैदानात दाखल झालाय. काय खेळी पाहायला मिळते खरोखरच. एक छोटा खेळाडू आहे, कालपासून आपल्या संघासोबत आहे माऊली. या छोट्या वयामध्ये मला वाटतंय तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये त्याची निवड झाली. ज्या शालेय स्पर्धा चालू आहेत त्या स्पर्धेमधून छोट्या गटातून तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये निवड झाली. आणि आता मात्र माऊली बाद. पुन्हा एकदा आता मला सुंदर कामगिरी करतोय नवलाई देवी पाली संघ. पुन्हा एक नौका खेळाडू जसे क्रमांक 07 पाहायला मिळेल आपल्याला. विक्रांत माईन 1 पॉईंट मिळतोय नवलाई देवी पाली संघाला. आता मात्र अतुल गराटे चढाईसाठी सज्ज झालाय. 22-7 गुणफलक. मोरया स्पोर्ट्स पाली संघ 22 गुण, तर दुसऱ्या बाजूला नवलाई देवी पाली संघ 7 गुण. 15 गुणांच्या आघाडी आहे. अतुल गराटे काय कामगिरी केले आताच्या सामन्यामध्ये. जसे क्रमांक 7 आपल्याला खेळताना पाहायला मिळतोय अतुल गराटे. खरोखर सुंदर कामगिरी केली आपल्या संघासाठी. आता मात्र जकडवून ठेवलं गेलं अतुल गराटेकडून. 1 पॉईंट मिळतोय. सामना संपलाय. सामना विजयी झालाय कोण? मोरया स्पोर्ट्स पाली संघ हा फायनल मध्ये दाखल झालाय. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे नवलाई देवी पाली हा संघ उपस्थित कमिटी होता, हार्दिक आभार.